नमस्कार, Sridevi Kitchen प्रतिभाज रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत एकदम कबाबसारखी कांदा आणि पत्ता कोबीची क्रिस्पी अशी tikki. खायलाही फार मस्त लागते आणि मुलांच्या टिफिनमध्येही तुम्ही सकाळी देऊ शकता. अगदी साध्या सोप्या पद्धतीने तयार होते. पटकन अशा टिक्क्या बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी एक 300 ग्रॅम एवढा पत्ता कोबी घेतला आहे. याची जी वरची पानं होती ती काढून टाकली. आता पत्ताकोबी आपण एक दोन भागात असा कट करून घेऊयात. आणि आता त्यानंतर आपण कोबी कट करण्यासाठी जो वरचा देठाचा भाग आहे तो असा त्रिकोण आकारात सुरुवातीला कट करून घेऊयात. हे पहा या पद्धतीने, आणि हाताने असा त्याला थोडा मोडून घ्यायचा. हे पहा, तेव्हाच निघतो. आणि आता याचे असे दोन भाग करायचे आणि कोबी आपल्याला हवा तेवढा बारीक चिरून घ्यायचा. तर हे पहा, असं या पद्धतीने कोबी पटपट चिरला जातो आणि आपल्याला पाहिजे तितका जाड बारीक कोबी मस्त कट होऊन जातो. तर तुम्ही पाहू शकता मस्त असा कोबी बारीकसर कट झाला आहे. हे पहा, जेवढा आपल्याला बारीक जाड कट करायचा तेवढा असा हा कोबी मस्त कट होऊन जातो. तर याच पद्धतीने मी सर्व कोबी चिरून घेतला. आता हा कोबी एका भांड्यात घालून घेऊयात आणि आता यात घालून घेऊयात अर्धा चमचा एवढे मीठ आणि सर्व मीठ कोबीमध्ये मिक्स करून घेऊयात. याने काय होतं, कोबी थोडासा मऊ होतो. आता एक 5 ते 10 मिनिटं झाकून ठेवूयात. आता एक 10 मिनिटानंतर चेक करून पाहूयात. एक 5 ते 10 मिनिटंच ठेवायचा. 5 मिनिटं ठेवला तरीसुद्धा कोबी मस्त असा नरम होऊन जातो. आता यातील जे पाणी आहे ते असं काढून टाकायचं. हे पहा, जे मिठाचं पाणी झालं आहे ते असं या पद्धतीने काढून घ्यायचं सर्व. हे जर 5 मिनिटंही मिठाच्या पाण्यात ठेवलं तरीसुद्धा भरपूर असं पाणी निघतं. आता याच पद्धतीने सर्व कोबी आपण पिळून घेऊयात. तर तुम्ही पाहू शकता इथे आपण एवढं असं हे पाणी यातील काढून घेतलं. आता जे हे कोबीचे गोळे आहेत ते असे आपण मोकळे करून घेऊयात.
सर्व कोबी असा सुटसुटीत करून घ्यायचा. जे गोळे आहेत ते असे मोडून घ्यायचे आणि कोबी चांगला मोकळा करून घ्यायचा. आता कोबी सर्व सुटसुटीत झाल्यानंतर यात घालूया काही भाज्या आणि मसाले. तर इथे मी एक कांदा असा मोठा बारीक चिरून घेतला आहे, उभा पातळ. त्याचबरोबर घेतली आहे मूठभर चिरलेली कोथिंबीर, त्यानंतर 1 चमचा एवढे कुटलेले धने, त्याचबरोबर 1 चमचा एवढी कुटलेली मिरची आणि 1 चमचा ठेचलेले लसण पाकळ्या, एक 7 ते 8 ठेचलेल्या लसण पाकळ्या आणि 1 चमचा एवढं अद्रक आणि मिरचीचा ठेचा. तर 2 हिरवी मिरची आणि एक अर्धा इंच आलं मी असं खलबत्त्यात ठेचून घेतलं. आता हे सर्व मसाले आणि भाज्या यात घालूया. आता यात काही मी पावडर मसाले घेतले तेही यात घालूया. तर इथे घेतले आहे मी अर्धा चमचा एवढे जिरे, त्यानंतर घेतले आहे अर्धा चमचा एवढा चाट मसाला, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा हळद. लाल तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. आपण कुटलेली मिरची घेतली आणि सोबतच 1 ते 2 हिरवी मिरची ठेचलेली सुद्धा. तर मी इथे अर्धा चमचा एवढंच लाल तिखट घातलं. तुम्ही अजून थोडंसं वाढवू शकता तुमच्या आवडीनुसार किंवा कमी करू शकता. आता कोबीत मसाले चांगले मिक्स करून घेतले. त्यानंतर इथे मी 1 वाटी एवढं चणा डाळीचं पीठ घेतलं आणि त्यातील 1 ते 2 चमचा काढून ठेवलं, नंतर आपल्याला लागेलच. आणि त्यानंतर अर्धी वाटी एवढी तांदूळाची पिठी घेतली, त्यातीलही मी 1 चमचा तांदूळाची पिठी काढून ठेवली बाजूला. आता तांदूळाची पिठी आणि बेसन मस्त यात मिक्स करून घ्यायचं. आता हातानेच हे चांगलं मिक्स होतं. चांगलं हे एकजीव करून चांगला कणकेसारखा याचा गोळा करायचा. आता सुरुवातीला हे तुम्हाला कोरडं दिसत आहे आणि यात अजून कांदा आणि कोबीचं प्रमाण जास्त वाटतंय म्हणून आपण फक्त ओलाव्यासाठीच 1 चमचा एवढं पाणी घातलं. 1 चमचा पाण्याने सुद्धा हे खूप ओलं होतं. तर हे पहा, असा हा गोळा बनवून घेतला मी इथे. तर अजून इथे मला जे शिल्लक राहिलेलं पीठ आहे तेही मी यात घालून देते. तर तांदूळाची पिठीसुद्धा यात अजून वरून घातली. यात थोडंसं कोबीचं प्रमाण जास्त आहे म्हणून हे शिल्लक राहिलेलं 1-1 चमचा चणा डाळीचं पीठ आणि तांदूळाची पिठी ॲड केली. आता हे सुद्धा मिक्स करून घेऊया आणि यालासुद्धा एकाच चमचा एवढा पाण्याचा शिंपडा देऊन चांगला हा गोळा करून घेतला. आता हात धुवून हाताला तेल लावून घ्यायचं आणि तेल लावून अशा या टिक्या बनवून घ्यायच्या. तर हे पहा, या पद्धतीने मस्त असा गोलाकार देऊन अशा या टिक्या बनवायच्या. तुम्ही पाहू शकता मस्त अशी tikki तयार झाली. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान मोठी अशा टिक्या बनवून घ्यायच्या. सुरुवातीला असा गोळा करायचा आणि मग हाताने थोडासा प्रेस करायचा आणि गोलाकार द्यायचा. तर आता याच पद्धतीने आपण इथे सर्व टिक्या बनवून घेऊयात.
तर थोडंसं पीठ इथे जास्त शिल्लक राहिले म्हणून एक tikki अशी ही मी मोठीच बनवून घेतली. आता टिक्या बनवून झाल्यानंतर इथे आपण काट्याच्या मदतीने अशी याला छेद करून देऊया. म्हणजे याने काय होतं की आतपर्यंत कोबी आणि भाज्या मस्त अशा कुरकुरीत आणि क्रिस्पी होतात. तर असं काट्याच्या मदतीने मी सर्व टिक्यांना असे छेद करून घेतले. आता गॅसवर कढाई ठेवून घेतली, यात तळण्यासाठी तेल गरम करून घेतले. तेल गरम झाले की यात सोडूया एक एक tikki. एका वेळेस 2 ते 3 एवढ्या टिक्या सोडून घ्यायच्या. तर सुरुवातीला गॅस थोडासा मोठा ठेवायचा, नंतर टिक्या सोडल्यावर मध्यम आचेवर करायचा आणि मध्यम आचेवर एका बाजूने तळल्यानंतर पलट बाजूनेही चांगले बुडबुडे कमी होईपर्यंत टिक्या मस्त तळून घेऊयात. तर आता पुन्हा अजून दुसऱ्या बाजूने एक अर्धा ते 1 मिनिटासाठी मस्त क्रिस्पी होईपर्यंत तळूयात. तर हे पहा, मस्त असा रंग आला आहे टिकींना, काढून घेऊयात आता. तुम्ही तुमच्या आवडीनुसार अजून थोडंसं क्रिस्पी होऊ दिल्यात तरीही चालतील. तर असं मध्यम आचेवर मस्त ह्या टिक्या तळून घ्यायच्या. सुरुवातीला थोडासा मोठा आच करायचा, 1-2 मिनिटानंतर पुन्हा आच मध्यम करून चांगल्या ह्या टिक्या मस्त रंग येईपर्यंत तळून घ्यायच्या. तर तुम्ही पाहू शकता तेलात गेल्यावर या थोड्याशा अजून मोठ्या होतात आणि फुगतात. तर इथे मी सर्व टिक्या तळून घेतल्यात. तर एक वाटी बेसनमध्ये माझ्या एवढ्या 7 ते 8 टिक्या झाल्यात. तर तुम्ही पाहू शकता मस्त असा रंगही सुरेख आला आहे, tikki मस्त तळली गेली. तुम्ही याला वडेही म्हणू शकतात. तर एक वडा तुम्हाला तोडून दाखवते. तर हे पहा, आतमध्ये कोबीही मस्त शिजला आहे आणि खायलाही हा वडा फार मस्त लागतो. मुलांना तुम्ही टिफिनसाठी या टिक्या बनवून देऊ शकता, सॉससोबत, हिरव्या चटणीसोबतही खाऊ शकता. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की सांगा. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.